नमस्कार नमस्कार. माझे मित्र ॲडमार्क मल्टीव्हेंचरचे सर्वेसर्वा, महाराष्ट्रातले किमान एक 10-20 मोठ्या नेत्यांचे मीडिया सल्लागार, येस, स्ट्रॅटेजिस्ट. खरं म्हणजे ना मी त्यांना, गणेश दरेकर जे माझे मित्र आहेत, ज्यांचा हा चॅनल आहे, त्यांना मी आता असं म्हणालो असतो की महाराष्ट्राचे प्रशांत किशोर. पण काय झालं, ते दळभद्री प्रशांत किशोर बिहारमध्ये असला आपटलाय <laughs> की त्याची उपमा दिली तर गणेशजी मला म्हणतील, अहो काय बदनामी करताय माझी. त्यामुळे प्रशांत किशोर फुली मारली त्याच्यावर. खरंच दरेकर वेगळं व्यक्तिमत्व आहे. महाराष्ट्रातल्या नेत्यांमधली त्यांची लोकप्रियता मला माहिती आहे, कारण मी नेत्यांना भेटत असतो नेहमी. ज्या प्रकारे ते मार्गदर्शन करतात आणि लोकांना निवडून आणतात, विजयी करतात. तर त्यांचा हा भारतीय पॉलिटिक्स हा चॅनल आणि त्याच्यावर मी अनिल थत्ते तुम्हाला भेटायला आलो आहे. मित्रांनो, आज ना दोन विषय आहेत आणि ते मी मिक्स करतोय थोडेसे. <laughs> त्यातला एक विषय असा आहे की तो ऐकल्यानंतर माझे मित्र गणेश दरेकर आहेत, ते कपाळावर हात मारतील, म्हणतील अनिलजी बोलताय ते तुम्ही खरं आहे, पण हो आमचे जे मीडियावाले जे छोटे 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 असतात बिचारे, अपक्षांकडे जातात, छोट्या छोट्या उमेदवारांकडे जातात, पार्टीजकडे जातात, स्थानिक अध्यक्ष पदाधिकारी यांच्याकडे जातात आणि त्यांना सांगतात की बाबा आम्ही निवडणुकीचं तुमचं काम करायला तयार आहोत आणि सांगा आम्ही तुमच्यासाठी काय करू. आणि जे आता फेसबुक आहे, इकडे तिकडे पेव फुटलाय, म्हणजे आता फेसबुकवर जर तुम्ही साधारण एक 30 मिनिटं राहिलात तर फेसबुकच्या 30 मिनिटांपैकी किमान 10 ते 15 मिनिटं तुम्हाला वेगवेगळ्या छोट्या मोठ्या मीडिया कंपन्या किंवा मीडिया नेटवर्क्स किंवा इलेक्शन मॅनेजर्स, इलेक्शन मॅनेजमेंट हे त्यांचे तुम्हाला जाहिराती दिसणार. या सगळ्यांकरता एक वाईट बातमी आहे. आता काय होतं ना याच्यामध्ये, आता हे आमचे गणेश दरेकर म्हणतील अरे तुम्ही आम्हाला चांगलं म्हणताय का वाईट म्हणताय, पण हे मोठी माणसं आहेत ती. गणेश दरेकर, ॲडमार्क मल्टीव्हेंचर काय, हे जायंट्स आहेत या फील्डमध्ये. त्यांचे पक्ष म्हणजे पक्षांशी संबंध असतात. मोठमोठे मिनिस्टर, चीफ मिनिस्टर, अरे हे आमचे मल्टीव्हेंचर ॲडमार्क जे आहेत ते कर्नाटक, मध्य प्रदेश कुठे कुठे मुख्यमंत्र्यांची कामं करून आलेले आहेत आणि जिंकण्यामध्ये त्यांना राज्यभर मदत केलेली आहे. ते हे जायंट्स आहेत ना, त्यांच्या संदर्भात असं झालं आहे की असे जायंट्स किती आहेत माहिती आहे? आता एवढा मोठा देश आहे, 140 करोडचा देश आहे, हां, जवळजवळ आपल्या इथे काहीतरी 100-110 कोटी तर मतदार आहे. तर या जायंट देशामध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल की एक साधारणतः एक 500 ते 1000 कंपन्या आहेत अशा की ज्या अशा तब्येतीत मोठ्या आहेत. हां, म्हणजे त्यांचा शेकडो हजारो करोडचा टर्नओव्हर आहे आणि त्यांची बजेट जी त्यांच्याकडे येतात ती सुद्धा काही हजार करोडची असतात. पक्षांची असतात, नॅशनल असतात, स्टेट लेवल असतात, जिल्हा लेवल असतात, एरिया वाईज असतात. आता मुंबई आहे समजा, तर मुंबईचं बजेट आता मोठ्या पक्ष जे आहेत त्यांचं बजेट साधारणतः मीडियाचं एक 500, 1000, 1500, 2000, 5000 करोडपर्यंत असू शकतं. असं असतं, ही फॅक्ट आहे. पण मग काय होतं आहे माहिती आहे की आमचे हे जे छोटे छोटे उत्साही वीर फेसबुकवर इकडे तिकडे तुम्हाला दिसत आहेत की आम्ही तुम्हाला मदत करू, निवडून आणू, तुमचं बूथपासून कॅम्पेन करू, तुमचे हे पाठवू ते पाठवू वगैरे वगैरे, त्यांची गोची झाली.
सगळ्या पक्षांनी, काल माझे एक या फील्डमध्ये आता ते प्रयत्नशील आहेत, म्हणजे नवीन आहेत, अजून काही ते असे टॉपमध्ये नाही गेले, अजून बॉटममध्येच आहेत. तर ते इथे आमच्या ठाण्यातल्या एका नेत्याला भेटायला गेले आणि म्हणाले की बुवा आम्ही गेले 2-3 वर्ष सर्व्हे करतो, बूथ मॅनेजमेंट अमुक अमुक हे ते सगळं जे इलेक्शनला आवश्यक असतं ते सगळं आम्ही करतो. तर जर तुमच्या पक्षाचं ठाणे महापालिका क्षेत्रातलं किंवा ठाणे जिल्हा क्षेत्रातलं काम आम्हाला मिळालं तर आम्ही ते हे करू, ते करू, ते करू, असे एक चांगल्या 10 गोष्टी त्यांनी सांगितल्या. माझे मित्रच आहेत ते, तर तुम्हाला माहिती आहे. तर त्यांनी आमच्या त्या मित्राला सांगितलं की जे एक एजन्सी अशीच चालवतात, ते म्हणाले की सर सर म्हणाले की त्यांना आपण प्राध्यापक म्हणून हे ओळखतो तर, आणि तज्ज्ञ आहेत ते, सेफॉलॉजिस्ट वगैरे त्या कॅटेगरीतले आहेत किंवा प्रशांत किशोर सारखे स्ट्रॅटेजिस्ट आहेत, पण थोडे अजून लहान लेवलवर आहेत. ते म्हणाले अहो तुम्ही काय सांगताय मला की ठाणे महापालिका करीन, ठाणे जिल्हा करीन, आमच्या पक्षाचं, मी तर नेत्याचं नाव पण घेऊ शकतो, त्याचं पद सांगितलं तर तुम्ही म्हणाल अच्छा अच्छा कळलं कळलं आम्हाला कोण आहे ते. ते म्हणाले आमचं साधारणतः संपूर्ण वर्षाचं काम, छोटी मोठी इलेक्शन तर आली त्याच्यामध्ये कव्हर झाली, लोकसभा, विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्था, ठाणे महापालिका, मुंबई महापालिका, काय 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 नाशिक, या सगळ्याचं मिळून जवळजवळ 2-2.5 हजार कोटीचं बजेट, सुनलं ऐकलं, 2,000 कोटीचं 2,500 कोटीचं बजेट आम्ही एका राष्ट्रीय कंपनीला दिलेलं आहे, जी कंपनी निम्म्या राज्यांमध्ये मोठमोठ्या पार्टीचं ऑफिस म्हणजे काम करते, इतकंच नव्हे त्यांनी अनेक पक्षांचंही काम केलेलं आहे, नॅशनल लेवलवर, स्टेट लेवलवर केलेलं आहे, आणि 2-2.5 हजार कोटीचं काम आम्ही त्यांना दिलं आहे. तेच करणार आमचं सगळं. हे काय सांगताय तुम्ही बूथ मॅनेजमेंट करू, पत्रकं काढू, न्यूज पाठवू, रील्स करू, हे करू, आम्हाला काय ते त्या कंपनीकडे जवळजवळ 500 लोकांचा स्टाफ आहे, तुमच्याकडे किती आहे? तर माझ्याकडे 15-20 लोक काम करतात. म्हणजे 15-20 कुठे आणि 500 लोक कुठे? त्यांच्याकडे 500 लोक आहेत, त्यातले 500 पैकी 500 लोक या वेळेला आमच्याकरता ठाणे जिल्हा, मुंबई हे जे महाराष्ट्राचं क्षेत्र आहे त्यात काम करणार आहेत. 2-2.5 हजार कोटीपैकी जवळजवळ 1500 कोटी तर या इलेक्शनमध्ये जातील आमचे. आता तुम्ही बजेटच आम्हाला देतायत की 1 कोटी. साहेब 1 कोटी म्हणजे चणे कुरमुरे नाहीत आमच्या या सगळ्या बजेट पुढे, आणि ते तुम्हाला देऊन करणार काय? बरं ते करणार, तेच करणार, तुम्ही करणार, कशाला तुम्हाला द्यायचं? मायूस चेहरा करून आले माझ्याकडे. हो सगळ्या मोठ्या कंपन्यांनी सगळे पक्ष जे आहेत त्यांचे गिळंकृत केलेत. म्हटलं का हा अनुभव इथे आला नाही? म्हणे मी <laughs> जवळजवळ सगळ्या पक्षांकडे जाऊन आलो, मोठ्या पक्षांकडे. त्यातला एक कुणीतरी मोठा नेता असतो की ज्याला जो त्याच्यापेक्षा मोठ्या नेत्यापर्यंत अप्रोच मला घेऊन जाऊ शकतो. तर सगळ्यांनी सांगितलं अरे आमचं काम तर केलंय. भारतीय जनता पक्षाचं तर म्हणतात की 5,000 कोटीचं काम आहे या इलेक्शनला. कुठल्या? या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या महाराष्ट्रातल्या. 25,000 करोडचं बजेट बिहारला होतं भाजपचं, नाही माहिती तुम्हाला? काय सांगताय?
होतं ना. ठीक आहे, असं चमत्कार आहे. आपण मीडिया बिडिया हे ते सगळं जे काय बोलतो ना, त्याला काय अर्थ राहिलेला नाही. एक तर मुळामध्ये 10,000 रुपये एकदा बहिणींना दिले ना की तुम्ही बाकी जे सगळं करता ते फक्त दागिने असतात. मुळात आत्मा मतदाराचा तेव्हाच खरेदी केला गेलेला असतो आणि त्यांचा विश्वास आता राजकीय पक्षांचा राहिला नाही आहे याच्यावर, हे पब्लिसिटी नाही ते याच्यावर करतायत ते खर्च हजारो करोड, पण त्यांना हे माहिती की तो फक्त एक माहोल आहे, अलंकार आहे, ते ऑर्नामेंटल व्हॅल्यू आहे त्याला. त्याला नाही, मतदाराला पैसे किती मिळाले याच्यावर चालणार आहे. मतदारांची बजेट यावेळेला खूप आहे, मतदारामागे 5-5, 10-10 हजार रुपये मिळणार आहेत यावेळेला. आणि लोक तर नेतेच सांगतायत घ्या आणि मतं द्या, आम्हाला द्या नाही तर दुसऱ्यांना द्या, काय ते गिचार आहे. तर ते एक तुम्हाला सांगायचं होतं की यावेळेला छोट्या एजन्सीचं काय भवितव्य नाही. आणि दुसरं पैसे बुडवतात तो फार. तुम्हाला हां बोलता, हां ठीक आहे ठीक आहे, 50 लाख हे घ्या 10 लाख, तर पुढे थुका लावतात तुम्हाला, 40 लाखाला थुका लावतात. 90% नेते फसवतात एजन्सीजना आणि भिकेला लावतात, मी स्वतः पाहिलं. त्यामुळे एक वाईट बातमी तुम्हाला दिली. आता ते मोठी आमचे जायंट्स आहेत जसे ते त्यांना अपवाद आहेत, पण हे छोट्यांचे हाल होणार आहेत, उगाच भानगडीत पडू नका, नेते लुटणार तुम्हाला. आणि दुसरी एक आणखीन गोष्ट सांगायची आहे की नातेवाईकांनी यावेळेला निवडणूक काबीज केली आहे, पण वेळ झाली 10 मिनिटं, तर तो मुद्दा मी उद्या घेईन आणि तुम्हाला सांगेन की यावेळची निवडणूक ही नेत्यांची आणि त्यांच्या नातेवाईकांची दिवाळी आहे, पब्लिकची होळीच आहे. धन्यवाद.